नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कोल्हापूर जिल्ह्यात गव्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गव्यांच्या हल्ल्यात अनेक जणांचा बळी गेला असून काही जण जखमी झाल्याच्या घटनाही वारंवार घडत आहेत. गवा पाहिला तर अनेकांच्या काळजाची धडकी भरते. सध्या चंदगड तालुक्यात तर गव्यांच्या कळपांनी धुमाकूळ घातलाय. मात्र एखादा गवा खड्ड्यात कॅनॉलच्या पाण्यात पडला की त्याला वाचवण्यासाठी वन विभाग व चंदगड तालुक्यातील व कोल्हापूर जिल्ह्यातील माणुसकी नेहमीच धावते. चंदगड तालुक्यातील गुळम येथे शुक्रवारी पहाटे एक गवा गोबर गॅसच्या खड्ड्यात पडला. यावेळी चंदगड वनपरिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे व कोल्हापूर वन विभागाच्या जलद प्रतिसाद पथकानं एका तासात या गव्याची थरारकरित्या सुटका केली.
दमलो तो. मॅडम मॅडम आवाज करू नका, थांबा.